नमस्कार मंडळी, आज आपण एका अशा जबरदस्त संधीबद्दल बोलणार आहोत जी खास खेळाडूंसाठी आहे. हे एक अशी संधी आहे जिथे खेळातलं कौशल्य आणि देशसेवा या दोन्हींचा एक अप्रतिम मिलाप होतो.
आणि या संधीचं नाव घेताच समोर येतो एक मोठा आकडा, तो म्हणजे तीनशे एक्क्याण्णव. हो, तब्बल तीनशे एक्क्याण्णव जागा कॉन्स्टेबल जी डी या पदासाठी, तेही स्पोर्ट्स कोट्यामधून. म्हणजे विचार करा, किती मोठी संधी आहे ही.
बरं, ही संधी नक्की कुठे आहे? तर ही आहे आपल्या सीमा सुरक्षा दलामध्ये, म्हणजे BSF मध्ये. ही फक्त एक नोकरी नाही, तर गणवेश घालून देशाची सेवा करण्याची एक अभिमानाची गोष्ट आहे.
चला तर मग आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, ह्या संधीसाठी कोण अर्ज करू शकतं? यासाठी लागणारी पात्रता काय आहे ते बघूया.
सगळ्यात आधी बघूया शिक्षण. आणि इथे एक चांगली गोष्ट आहे, शैक्षणिक पात्रता खूपच सोपी ठेवली आहे. फक्त दहावी पास असणं गरजेचं आहे. पण थांबा, फक्त दहावी पास असून चालणार नाही, कारण ही स्पोर्ट्स कोट्याची भरती आहे ना, त्यामुळे संबंधित खेळामधली पात्रता असणं अत्यंत आवश्यक आहे. आता नक्की कोणत्या खेळासाठी काय काय अटी आहेत याची सगळी माहिती अधिकृत जाहिरातीत दिलेली आहे, ती एकदा नीट वाचून घ्या.
ओके, आता वळूया पुढच्या महत्त्वाच्या मुद्द्यांकडे, म्हणजे वय किती हवं आणि अर्ज करण्यासाठी फी किती आहे. चला, हे आकडेही समजून घेऊया.
वयोमर्यादा जी आहे ती एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस या तारखेनुसार धरली जाईल. जनरल कॅटेगरीसाठी वय अठरा ते तेवीस वर्षांच्या दरम्यान असायला हवं, पण ओबीसी उमेदवारांसाठी तीन वर्षांची आणि एस सी एस टी उमेदवारांसाठी तब्बल पाच वर्षांची सवलत आहे, हे लक्षात असू द्या. आता बोलूया अर्ज शुल्काबद्दल. तर जनरल आणि ओबीसी उमेदवारांसाठी फक्त एकशे एकोणसाठ रुपये शुल्क आहे. आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे एस सी, एस टी आणि सर्व महिला उमेदवारांना कोणतीही फी नाहीये. त्यांच्यासाठी अर्ज करणं पूर्णपणे मोफत आहे.
बर, पात्रता आणि फी याबद्दल तर सगळं कळलं, पण आता सगळ्यात महत्त्वाचं, अर्ज करायचा तरी कसा? चला, ही प्रोसेससुद्धा अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया.
अर्ज करण्याची प्रक्रिया खूपच सोपी आहे, फक्त चार स्टेप्स आहेत. सगळ्यात आधी अधिकृत वेबसाईटवर जायचं, तिथे दिलेला ऑनलाईन फॉर्म व्यवस्थित भरायचा, ज्यांना लागू आहे त्यांनी फी भरायची आणि फायनल सबमिट करायचं. झालं काम.
इथे एक गोष्ट लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे की अर्ज फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीनेच स्वीकारले जाणार आहेत. दुसऱ्या कुठल्याही मार्गाने अर्ज पाठवला तर तो बाद ठरेल. आणि आता येतोय सगळ्यात महत्त्वाचा भाग, कारण ही संधी हातातून निसटायला नको असेल तर एक तारीख अजिबात विसरायची नाही.
तर मग सांगा, अर्ज करण्याची शेवटची तारीख, डेडलाईन कोणती आहे?
ही तारीख आपल्या कॅलेंडरमध्ये आत्ताच मार्क करून ठेवा, चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. हो, बरोबर ऐकलात, दोन हजार पंचवीस. त्या दिवशी रात्री अकरा वाजून एकोणसाठ मिनिटांपर्यंत अर्ज करता येणार आहे.
म्हणूनच एक सल्ला आहे, जर पात्रता असेल ना, तर शेवटच्या दिवसाची वाट बघू नका. शक्य तितक्या लवकर अर्ज करून टाका आणि आपल्या करिअरला एक दमदार सुरुवात करा.
चला तर मग जाता जाता एकदा पटकन सगळ्या महत्त्वाच्या गोष्टींवर नजर टाकूया. संस्था आहे BSF म्हणजेच सीमा सुरक्षा दल. पद आहे कॉन्स्टेबल जीडी स्पोर्ट्स कोटा. एकूण जागा आहे तीनशे एक्क्याण्णव. पात्रता आहे दहावी पास आणि खेळाची पात्रता आणि अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. तर मग आता विचार करण्याची वेळ आहे. खेळातलं करिअर आणि देशसेवा या दोन्ही गोष्टी एकत्र साधणारी हीच ती सुवर्ण संधी आहे का, ज्याची अनेक जण वाट पाहत होते? याचा निर्णय आता घ्यायचा आहे.